कामात असतील आणि मग मी तुला एक शक्यता सांगतो. आणि तसंच जर काय असलं तर इकडं माघारी येऊन जाऊ नका, असा विषय आहे. असं संध्याकाळी करते फोन बोल. 942375 2375.
हा चला, कबड्डीचा मोठा गट
कुठं जाताय? हे करा
या ठिकाणी
कॅप्टन.
नुने विरुद्ध तारळे मुली असा संघ इकडं मोठ्या गटाचा सुरू आहे. आणि पंच इकडं सुतार सर आहेत, लोहार सर आहेत, गुणलेखक त्या मॅडम आहेत, निकम मॅडम आहेत का, कांबळे मॅडम आणि निकम मॅडम, नागोशे मॅडम ह्या गुणलेखक म्हणून काम बघतायत.
चालू करू द्या का? हातावर कुठल्या तरी हे करा, टच करा. मागा.
ग्राउंड पाहिजे का?
ग्राउंड कुठलं घेणार आहे? चला, तुम्ही चढाई करणार.
चला आता चला सगळे मागं सारखा, मॅच चालू होते सारखा, माग संघ चालू होतोय, मागे सारखा. ए बोरे, ए मागे सरक,
चला ह्याच्या बाहेर, ह्याच्या बाहेर, या लॉबीच्या बाहेर.
मागं सारखा, सारखा माग, मागं सारखा, उलट वर नाही बसायचं, इथं बसायला आणलंय. अरे आम्हाला आणलंय बसायला. हा सर, ते त्या बाजूला तुम्ही जावा सर. हा हा, हे शूटिंग करायचं हे.